yawal येथील तहसील कार्यालयाच्या पुरवठा विभागातून एकशे चोवीस रेशन दुकानाकरिता आनंदाचा शिधा रवाना करण्यात आला आहे. श्रीराम मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा व आगामी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून शंभर रुपयामध्ये सहा प्रकारच्या वस्तू असलेला आनंदाचा शिधा आता शंभर रुपयात मिळणार आहे. yawal तालुक्यातील सदोतीस हजार नऊशे अठ्ठावीस कुटुंबांना हा शिधा दिला जाणार असून सदर शिधा असलेले वाहन yawal येथील पुरवठा गोदामातून दोन February शुक्रवार रोजी सायंकाळी चार वाजता रवाना करण्यात आले आहे व आता उद्यापासून एकशे चोवीस रेशन दुकानातून त्यांचे लाभार्थ्यांमध्ये वितरण केले जाणार आहे. राज्य शासनाकडून नुकतेच अयोध्या येथील श्रीराम मंदिरात रामलल्ला यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि आगामी एकोणावीस February रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने नागरिकांमध्ये आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. yawal तालुक्यात देखील आनंदाचा शिधा प्राप्त झाला आहे. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, पुरवठा विभागाच्या अंकिता वाघमोडे, माजी सैनिक तथा पुरवठा विभागाचे आर डी पाटील, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्या उपस्थितीमध्ये सातोद रस्त्यावरील पुरवठा गोदामातून वाहन भरून आनंदाचा शिधा तालुक्यातील एकशे चोवीस दुकानांसाठी रवाना करण्यात आला आहे. हा आनंदाचा शिधा शंभर रुपयात मिळणारा असून yawal तालुक्यातील अंत्योदय कार्डधारक नऊ हजार नऊशे पासष्ट आणि प्राधान्य कुटुंबातील सत्तावीस हजार नऊशे त्रेसष्ट अशा एकूण सदोतीस हजार नऊशे अठ्ठावीस कुटुंबांना हा शिधा मिळणार आहे. आनंदाचा शिधा असलेल्या शंभर रुपयाच्या विशेष पॅकेजमध्ये पोहा, रवे, मैदा, साखर, पामतेल आणि चणाडाळ अशा सहा वस्तू लाभार्थ्यांना दिल्या जाणार आहे. त्याचे वितरण आता तीन February शनिवारपासून रेशन दुकानाच्या माध्यमातून केले जाणार आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पाचची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.